पुणे महापालिकेचे उपमहापौर नवनाथ कांबळे यांचं आज मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. सकाळी रेसकोर्सवर वॉकिंगला जात असताना आठच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना लगेचच रुबी हॉल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. हॉस्पिटल बाहेर रिपाइंच्या कार्यकर्त्यांसह आंबेडकर चळवळीतील अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. नवनाथ कांबळे हे रिपाइंचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते. दलित पॅन्थरमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते सर्वप्रथम नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार दोन मध्ये त्यांनी नगरसेवक पद भूषवलं. तसेच शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं. रिपाइंचे शहर अध्यक्षपदही त्यांनी काही काळ भूषवलं होतं. त्यांना रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर कार्यकर्त्यांनी रुग्णालयाबाहेर गर्दी केली होती. यावेळी राज्यमंत्री दिलीप कांबळे, नगरसेवक श्रीनाथ भिमाले यांनी कांबळेंच्या अचानक जाण्याबद्दल दुःख व्यक्त केलं.
केवळ पुणे शहर नाही किंवा केवळ आर पी I नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या दलित समाजाचं, दलित चळवळीचं एक फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अतिशय सरळ सज्जन व्यक्तिमत्व आणि सर्वांच्या मदतीला धावून धावून जाणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलेलं आहे. मी तर माझ्या एका जवळच्या मित्राला गमावलेलं आहे. गेली पंचवीस वर्ष आमची मैत्री होती. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आम्ही एकत्रित काम करत होतो. ते जरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे असले तरी आमची खूप मैत्री होती आणि माझ्या दृष्टीने तर ते आम्ही एका गावाचे एका गावाकडचे होतो. आणि दुष्काळानंतर त्यांचंही कुटुंब पुण्यात आलं, आमचंही कुटुंब पुण्यात आलं आणि अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःला डेव्हलप केलं होतं. समाजासाठी काम करणारे एक कार्यकर्ता आज आमच्यातून निघून गेलेला आहे. मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सावरण्याचं, या दुःखातून सावरण्याचं सामर्थ्य परमेश्वर देवो अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करतो.
पुणे शहराचे विद्यमान उपमहापौर माननीय नवनाथजी कांबळे यांचं आज हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. पुणे महानगरपालिकेच्या आम्ही सर्व पदाधिकारी नगरसेवकांसाठी ही अतिशय दुःखाची अशी घटना आहे. मी पुणे शहराच्या वतीने, पुणे महानगरपालिकेच्या वतीने, समस्त पुणेकरांच्या वतीने माननीय नवनाथ भाऊंना या ठिकाणी आदरांजली अर्पण करते. आणि आंबेडकरी चळवळीतला एक कार्यकर्ता गेली अनेक वर्ष या चळवळीच्या माध्यमातून खूप तरुण मुलं आणि विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांच्या शिक्षणाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी काम करणारा कार्यकर्ता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. गेले दोन महिने सातत्याने माझा त्यांच्याशी संपर्क होता आणि आम्ही अतिशय एकदिलाने एकत्रपणे काम करत होतो आणि आज माझा हा सहकारी हा मा आम्हाला सर्वांना सोडून निघून गेलेला आहे, याचं मनस्वी दुःख आहे.